रामकृष्ण हरी. मी शिवाजी पाटील. यूट्यूब चॅनलवर तुमचं सर स्वागत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा व सबस्क्राईब करा.
देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी. आयताला घर पोसोनी, आयताला घर पोसोनी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी. देव न लगे, देव न लगे, देव न लगे, देव न लगे. साठवणीचे रुजले धागे, साठवणीचे रुजले धागे, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी. देव मंदला, देव मंदला, देव मंदला, देव मंदला. भाव बुडाला काय करू, भाव बुडाला काय करू, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी. देव घ्या फुका, देव घ्या फुका, देव घ्या फुका, देव घ्या फुका. नलगे रुका मोल काई, नलगे रुका मोल काई, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी. दुबळा तू का भावावीन, दुबळा तू का भावावीन. उदार देव घेतला ऋण, उदार देव घेतला ऋण, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी. आयताला घर पोसोनी, आयताला घर पोसोनी. देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी.